लोकशाहीचा उत्सव असलेल्या मतदान प्रक्रियेला शहरात उत्साहाचं वातावरण लाभलं आहे. याच पार्श्वभूमीवर खासदार संदीपान भुमरे यांनी शहरातील विविध मतदान केंद्रांना भेटी देत निवडणूक कर्मचारी, पोलीस यंत्रणा तसेच मतदानासाठी आलेल्या नागरिकांशी संवाद साधत मतदारांनी निर्भयपणे आणि मोठ्या संख्येने मतदान प्रक्रियेत सहभागी व्हावे असे आवाहन खासदार संदीपान भुमरे यांनी यावेळी केले.
सात अ, सध्या तुम्ही फिरताय अनेक ठिकाणी, काय बघायला मिळतंय चित्र?
मतदान प्रक्रिया सकाळपासून सुरू झालेली आहे आणि सकाळपासूनच मतदानाच्या रांगा लागलेल्या आहे. मतदारामध्ये उत्साह आहे, प्रचंड उत्साह आहे आणि मला तरी वाटतं की मनोमनी सगळ्याच्या धनुष्यबाण आहे. त्याच्यामुळं आज सगळ्यांनी ठरवलेलं आहे, सगळ्या शहरांनी ठरवलेले आहे, एकनाथ शिंदे साहेबाच्या नेतृत्वाखाली ही महानगरपालिका ही शिवसेनेच्या ताब्यात द्यायची, भगवा फडकायचा आणि मतदार कोणाच्या आमिषाला, कोणाच्या अफवाला बळी न पडता त्यांनी धनुष्यबाण या निशाणावर बटन दाबायचं ठरवलेलं आहे.